महाराष्ट्रातील तमाम तरुण बेरोजगारांना, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्यांचं 10वी झालेलं आहे, 12वी झालेलं आहे, अशा तरुणांसाठी एक चांगली सुवर्ण संधी, सरकारी नोकरीची सुवर्ण संधी अगदी दाराजवळ येऊन थांबलेली आहे. गाफील राहू नका, कारण Nagarparishad 2025 Notification लवकरच जाहीर होणार आहे, ज्यामध्ये कमीत कमी 5000 प्लस रिक्त पदं असणार आहे. आणि आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपल्या गावाजवळ, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी आपण एका चांगल्या सन्माननीय पदावरती राहून जनसेवा, लोकसेवा आणि देशसेवा करण्याचं एक पावित्र्याचं काम कसं सुरू करू शकतो आणि कशा पद्धतीने एक सरकारी कर्मचारी बनू शकता, डिटेलमध्ये माहिती या शॉर्ट व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. Nagarparishad Bharti 2025साठी तुम्हाला काय काय पात्रता असायला पाहिजे, अभ्यासक्रम या परीक्षेमध्ये काय काय असणार आहे, पगार किती असणार आहे आणि परीक्षा कोणकोणत्या स्वरूपाची असणार आहे, सगळी डिटेल माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया. आता या नोकरीनाम्यामध्ये नोकरी जी आहे आपली आजची, तर ती आहे Nagarparishad Bharti 2025. आता ही जी परीक्षा आहे महाराष्ट्र नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्या विद्यमाने ही परीक्षा घेतली जाणार आहे. गट क आणि गट ड म्हणजे तृतीय आणि चतुर्थ श्रेणीच्या यामध्ये काय आहेत, जागा आहेत. आता यामध्ये संक्षिप्त माहिती बघा. भरती वर्ष 2025 आहे. एकूण पदसंख्या 4500 अपेक्षित आहे. 4,500 ते 5000च्या दरम्यान किंवा त्यापेक्षा वरती देखील ही जी जागा आहे हा भरतीचा आकडा जाऊ शकतो. भरतीचा ही जी प्रक्रिया असणार आहे ही राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा ही असणार आहे. ठीक आहे. आता भरती होण्याची <clears throat> पदं जी आहेत, पदं कुठली कुठली आहेत ते जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पद कोणतं आहे यावरून त्याची पात्रता ठरते. मग आपलं काय शिक्षण झालेलं आहे त्यानुसार विनिंग पोझिशन आपल्याला कोणतं पद असेल हे ठरवणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणून व्हिडिओ पूर्णपणे पहा. आता यामध्ये पदं कोणकोणते आहेत? नंबर 1 आहे सिव्हिल अभियंता, गट क चे हे पदं आहेत. सिव्हिल अभियंता, इलेक्ट्रिकल इंजिनियर, संगणक इंजिनियर, ओके, पाणी पुरवठा व सांडपाणी अभियंता इंजिनिअरिंगची पोस्ट आहे, लेखा परीक्षा व अधिकारी, ठीक आहे, ही एक पद आहे. कर मूल्यांकन व प्रशासकीय अधिकारी, चांगलं दर्जेदार पद आहे. अग्निशमन अधिकारी झालं, स्वच्छता निरीक्षक आणि नगर नियोजक, हे गट क चे हे काय आहेत, हे पद आहेत ज्यामध्ये चांगली पगार आहे. ठीक आहे. आता ड चे जे पद आहेत ते बघूया. यामध्ये लिपिक आहे, क्लर्क, ड्रायव्हर, पंप ऑपरेटर, वीज तांत्रिक, जोडारी, तारतंत्री, वायरमन, उद्यान परीक्षक, चालक आहे, then ग्रंथपाल पद आहे, सहाय्यक ग्रंथपाल, शिपाई, साफसफाई कर्मचारी, हवालदार नायक आणि फायरमन अशी गट ड ची ही विविध पदे आहेत. आता शैक्षणिक पात्रता काय आहे यामध्ये लक्ष घ्या, गट क साठी तुम्हाला संबंधित शाखेतील पदवी किंवा डिप्लोमा पाहिजे. डिग्री तुमची इंजिनिअरिंग असेल किंवा ग्रॅज्युएशन जरी असेल संबंधित त्या पदासाठी तर ते असणं गरजेचं आहे गट क साठी. गट ड साठी तुम्ही कमीत कमी 10वी किंवा 12वी उत्तीर्ण गरजेचं आहे. काही ठिकाणी 10वी पास असला तरी चालेल, पण काही ठिकाणी 12वी. आता यावरून आपली विनिंग पोझिशन कुठली असू शकते हे तुम्ही ठरवायचं आहे. वयोमर्यादा यासाठी मागच्या वर्षी जे वयोमर्यादा होती तर ती 18 ते 40 आहे, यावर्षी देखील 18 ते 40 असणार आहे. यामध्ये काही सवलती ज्या आहेत तर त्या लागू आहे. ठीक आहे. खुल्या वर्गासाठी मागच्या वर्षी फीस 1000 होती, मागासवर्गीयांसाठी 900 आहे, तर मला वाटतं यावर्षी देखील तीच फीस असणार आहे. आता महत्त्वाच्या तारखा काय काय असणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख मेच्या शेवटीपर्यंत येणार आहे. आता आजची जी तारीख आहे ती आहे 20 मे. 20 मे पर्यंत जर आणखी जाहिरात आलेली नाही, पुढच्या 10 दिवसात किंवा जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये कदाचित याची जाहिरात किंवा नोटिफिकेशन तरी ते दिसायला मिळेल. अर्ज करण्यासाठीची सुरुवात जी आहे तर ती किंवा अंतिम तारीख जी आहे तर ती जूनमध्ये असणार आहे. एक जसं की एक परंपरेनुसार कोणत्याही परीक्षेचा फॉर्म भरायची शेवटची तारीख असते, त्यानंतर एक नवीन नोटिफिकेशन होतं की बाबा परीक्षेचा फॉर्म भरायची तारीख आणखी वाढलेला आहे, तर यामध्ये तुम्हाला नक्कीच वाढ झालेली दिसेल. Then प्रवेशपत्र म्हणजे तुमचे हॉल तिकीट तुम्हाला जुलैमध्ये उपलब्ध होतील आणि परीक्षा तुमची ऑगस्ट किंवा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर ही म्हणा, या म्हणजे दीपावलीच्या अगोदर तुमचं सिलेक्शन होण्यासाठी परीक्षा झालेली असणार आहे. ठीक आहे. Then आता बघूया नोकरीचे ठिकाण कुठं कुठं असणार आहे. महाराष्ट्रातील विविध नगर परिषदा ज्या आहेत तर या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी कदाचित नाही, पण जेवढे तालुके आहेत त्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला कुठेही तुम्हाला काय होऊ शकतं, तुम्ही कुठे फॉर्म भरता कुठल्या याच्यासाठी तर त्यावर अवलंबून आहे. जाहिरात जसं की मी तुम्हाला सांगितलं जुलै 2025 साठी येणार आहे आणि परीक्षा ही ऑक्टोबरपर्यंत देखील जाऊ शकते. ठीक आहे. आता भरती प्रक्रिया ही कशी कशी होणार आहे. भरती प्रक्रिया यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे सर्वात अगोदर. ठीक आहे. Then तुमचं कौशल्य चाचणी होईल आणि टायपिंग होईल. जर म्हणजे तुम्ही जर लिपिक या प्रवर्गासाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल, ऑफकोर्स लिपिक पदाच्या सगळ्यात जास्त जागा आहेत, लिपिक पदासाठी करणार असाल तर तुम्हाला टायपिंग फार गरजेचं आहे. आणि जर तुम्ही इलेक्ट्रिकल असेल, कम्प्युटर सायन्स किंवा बाकीचे काही टेक्निकल स्किल जर असेल तर त्यासाठी तुम्हाला त्यांची स्किल ॲबिलिटी टेस्ट जी आहे तर ती द्यावी लागणार आहे. Then तुमचं दस्ताऐवज तुमचं पडताळणी होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तुमचं. आणि जर तुमचं काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही चुकलं हुकलं तर हातोहात तुम्हाला तिथून वापस पाठवण्यात येईल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे आपल्या कागदपत्र सुरुवातीपासूनच आतापासूनच सगळे कागदपत्र व्यवस्थित, झेरॉक्स कॉपी, ओरिजिनल सगळं काही व्यवस्थित असू द्या. आता बघूया अभ्यासक्रम, परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रम काय असणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर होणार आहेत. पेपर 1 मध्ये तुम्हाला 70 मिनिटं मिळतील, ज्यामध्ये मराठी असणार आहे, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान तसेच बुद्धिमत्ता चाचणी असे 4 विषय तुम्हाला यामध्ये काय मिळणार आहेत, पाहायला मिळणार आहेत. आणि यामध्ये मराठी जे आहे तर ते तुम्हाला 30 मार्क्ससाठी आहे, 15 प्रश्न यावर विचारला जाणार आहे. इंग्रजीमध्ये 15 प्रश्न 30 मार्कासाठी, सामान्य ज्ञान 15 प्रश्न 30 मार्कासाठी आणि बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा 15 प्रश्न 30 मार्कासाठी, म्हणजे चारही विषयामध्ये तुम्हाला 30 30 30 असे 120 मार्क, 30 1 30, 30 2 60, 60 आणि 60 120 असे पेपर 1ला 120 मिनिटं वेळ तुम्हाला 70 मिनिटं मिळणार आहे. आता सेकंड पेपर जो असणार आहे तो संबंधित विषयाचं ज्ञान किंवा नॉलेज चेक करण्यासाठी 40 प्रश्न असणार आहे त्यामध्ये, आणि त्यामध्ये तुम्हाला 80 मार्क तुम्हाला मिळतील, म्हणजे एक प्रश्न 2 मार्कासाठी असणार आहे. पेपर 2 साठी तुम्हाला 50 मिनिटं मिळणार आहे. एकूण 100 प्रश्न 200 मार्कासाठी आणि वेळ जो आहे तर तो तुम्हाला किती 120 मिनिट म्हणजे 2 तासाचा यामध्ये असणार आहे. नकारात्मक गुण असणार आहे 0.25. तुमचे मार्क्स जे आहेत तर ते काय होणार आहेत, प्रत्येक चुकीच्या प्रश्नाला तुमचे जे उत्तर बरोबर आलं त्यातून तुमचे काय होणार आहे तर मायनस होणार आहे. आता क्विकली अभ्यासक्रम जाणून घेऊया. मराठीचा तुमचा अभ्यासक्रम ज्यामध्ये असणार आहे शब्दसंग्रह, व्याकरण, वाक्यरचना, म्हणी व वाक्प्रचार यावरती तुमचा मराठीचा जो अभ्यासक्रम आहे फोकस असणार आहे, केंद्रित असणार आहे. इंग्रजीमध्ये तेच तुम्हाला वोकॅब, then तुमचं ग्रामर, सेंटेन्स कन्स्ट्रक्शन, तुम्हाला पत्र व ईमेल लेखन, लेटर रायटिंग आणि ईमेल, कारण आता तुम्ही नगरपरिषद या सेवाभावी संस्थामध्ये किंवा सेवाभावी तर नाही म्हणता येणार, या संस्थामध्ये जर काम करणार असाल तर तुम्हाला सरकारच्या विविध ज्या आस्थापना आहेत त्यांच्याविषयी किंवा त्यांच्यासोबत तुम्हाला रिटर्न कम्युनिकेशन पत्राद्वारे किंवा ईमेलद्वारे तुम्हाला करावं लागणार आहे. तर त्यासाठी तुमचं कम्युनिकेशन स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. का? कारण जर तुम्हाला लिहायचं आहे एक, ठीक आहे, ईमेलमध्ये तुम्हाला सांगायचा एक मुद्दा आहे एक, आणि तुमच्या वाक्यातून वाक्यरचनेतून तुमचा तो दुसराच मुद्दा दिसतो, म्हणजे अर्थाचा अनर्थ होतोय. तर अशा वेळेस काम म्हणजे काय म्हणतात ती करायला जायचं गणपती आणि व्हायचं मारुती, असं नको व्हायला, म्हणून पत्रलेखन आणि ईमेल रायटिंग यावरती विशेष करून तुमचा फोकस असतो. तसेच इडियम्स, फ्रेजेस आणि वाक्प्रचार म्हणजे हे देखील तुम्हाला अत्यंत इम्पॉर्टंट असतं. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला चालू घडामोडी, महाराष्ट्र राज्याविषयीच्या चालू घडामोडी काय आहेत, भारताचा इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र या चहू बाजूनी तुम्हाला सामान्य ज्ञान विचारलं जातं. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तार्किक विचार, विश्लेषणात्मक क्षमता आणि गणितीय कौशल्य म्हणजे टक्केवारी वगैरे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हे सगळं तुम्हाला यामध्ये काय विचारलं जाणार आहे. यासाठी इंग्रजीचा विषय जो आहे तर मी तुम्हाला शिकवणार आहे आणि नक्कीच जसं नोटिफिकेशन आल्यानंतर काही दिवसातच आपली बॅच देखील रन होणार आहे. तर आत्ताच तुम्ही चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. तर आता महत्त्वाच्या सूचना, जर तुम्ही लिपिक पदासाठी जर अर्ज करणार असाल तर तुमचं MSCITचं सर्टिफिकेट फार इम्पॉर्टंट आहे. अर्थात तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला काही वेळ मिळतो, पण अशा वेळेमध्ये अडकून बसण्यापेक्षा आता जर तुमचं MSCITचं सर्टिफिकेट जर असेल किंवा जर नसेल तर तुम्ही आताच MSCIT लावून तुम्ही त्यासाठी प्रिपरेशन तयार करू शकता. आरक्षण आणि धोरणानुसार जे आहे तर ही भरती प्रक्रिया होणार आहे आणि याची जे अधिकृत संकेतस्थळ आहे तर हे इथे maharashtra.gov.in MahaDMA या वेबसाईटवरती जाऊन प्रत्येक पदासाठी काय काय मानकं आहेत हे सगळं तुम्ही एकदा नजरे घालून घाला. आपली विनिंग पोझिशन कोणत्या पोस्टसाठी दमदार असू शकते आणि नंतरच तयारीपूर्वक या परीक्षेचा फॉर्म भरा आणि अशा पद्धतीने प्रयत्न करा की बाय हुक बाय टूक हे पद आपल्याला मिळालंच पाहिजे. 5000 पदं असणार आहेत, तर ही सुवर्ण संधी आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. जर तुमचा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशा मित्राला शेअर करा जो बेरोजगार आहे आणि नोकरीच्या शोधात आहे. दोघे मिळून सोबत अभ्यासही करू शकता. सोबत तुम्हाला फ्री लेक्चर देखील आपल्या या चॅनलवरती मिळणार आहे. सबस्क्राईब करून ठेवा. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.